हाय, हॅलो. बाहेर खूप मोठा पाऊस चालू आहे आणि अशा वातावरणामध्ये गरम गरम चहा असा प्यावा असा वाटतो. पण आज पार्लरमुळं खूपच रोजची गडबड असते, त्याच्यामुळं मी आज आहे की नाही देवांना स्वच्छ आंघोळ घालणार आहे. <laughs> याचं पितांबरी आणि लिंबू आणि मीठ याने घासणार आहे बघा. तर तुम्ही तुमचे देव कशा पद्धतीनं स्वच्छ करता किंवा ते पितळचे देव असतात ते कसे चमकवता, तुम्हाला ह्याच्या व्यतिरिक्त कोणतं लिक्विड माहिती असेल किंवा तुमची कोणती वेगळी पद्धत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार, रामराम मंडळी सगळ्यांना. तर मी आज खूप दिवसातून माझ्या देवांना स्वच्छ अशी आंघोळ घालते बघा. या ठिकाणी मी आधी पाण्यामध्ये देव घेतलेले आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी माझ्या घरामध्ये जे एक्स्ट्राचे लिंबू होते ते मी घेतलेले आहेत असे कट करून. त्याच्यानंतर मी या ठिकाणी मी मीठ घेतलेले आहे. त्यानंतर इथं घेतलेली आहे पितांबरी. माझी पितांबरी ह्या ब्रँडची आहे बघा. ह्या पाकिटातली मी पितांबरी घेतलेली आहे. आणि आपल्या घरातील जो हा न लागणारा ब्रश असतो तर त्या ब्रशने मी आता हे सगळे देव एकदम स्वच्छ करणार आहे बघा. प्रथम मी ह्या लिंबाला पितांबरी लावून घेतलेली आहे आणि या पद्धतीने मी देव स्वच्छ करणार आहे. बघा, एकदम कमी वेळेमध्ये कमी कष्टामध्ये हे देव पटकन चमकदार होतात. तुम्ही पण याच पद्धती वापरता का घरामध्ये? त्याच्यानंतर मी थोडंसं मीठही घेतलेलं आहे बघा. या ठिकाणी हे देव असे चमचमीत करणार आहे. आता आपल्या इथं सण चालू झालेले आहेत बघा. आता लक्ष्मी येतात, गौरी गणपती म्हणतात, कोणत्या भागामध्ये लक्ष्मी म्हणतात, तर तुमच्या भागामध्ये काय म्हणतायत बघा आणि मला कमेंट करून सांगा. म्हणजे वेगवेगळ्या भागातली वेगवेगळी भाषा असते, वेगवेगळे शब्द असतात, वेगवेगळे सण असतात, त्याबद्दलची माहिती इतरांना पण भेटते. बघा, या ठिकाणी मी अशा पद्धतीने घासून सगळे देव मी स्वच्छ करते.
मला पार्लरमुळं जास्तीचा वेळ भेटत नाही, तरी पण ज्यावेळेस मला वेळ मिळतो ना त्यावेळेस मी घरातली सगळी कामं करते. आज पाऊस चालू आहे आणि मला पार्लरला जाता येणार नाही किंवा कस्टमरही नसतं, त्याच्यामुळं आज मी ठरवले की आज घरातली साफसफाई जी काम आहे मला करता येत नाही पार्लर सुरू असलं की, मग ते ते कामं मी एक्स्ट्राची कामं अशा वेळेस करते बघा. हे बघा, हा ब्रश यासाठी घ्यायचा की आपल्याला ह्या ज्या अडचणीतील जी घाण आहे ते पटकन निघते बघा. आणि आता पाऊस पडतो त्याच्यामुळे लाईट ही गेलेली आहे. तर बघा अशा पद्धतीनं मी हे देव सगळे असे घासून घेणार आहे. त्याच्यानंतर आपण देवपूजा करणार. श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार आहे आज. बघा तुम्ही बघू शकाल की बघा केवढा फरक जाणवतोय. स्वच्छ केल्यानंतर खरंच खूप सुंदर दिसतंय देव माझे. हे बघा, मला ही मूर्ती खूप आवडते. अक्षरशः लक्ष्मी घरामध्ये वास करते असं वाटते बघा. मला ही मूर्ती खूप आवडते. या मूर्तीचं विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे माझ्या घराचं ज्यावेळेस बांधकाम चालू होतं त्यावेळेस मला ही एका वाळूच्या ढिगाऱ्यामध्ये सापडलेली लक्ष्मी आहे बघा. त्याच्यामुळं आणि त्या दिवशी नेमकाच मंगळवार होता आणि त्या दिवशीच मी ही मूर्ती घरामध्ये आणून दह्या दुधाने आंघोळ घालून मी माझ्या देवाऱ्यामध्ये ही मूर्ती ठेवलेली आहे. त्यामुळे विशेष ह्या मूर्तीचं वाटतं मला. तुम्ही तुमचे देव असे साफ करता का किंवा असे स्वच्छ करता का, का दुसरं कोणतं लिक्विड वापरता की जेणेकरून एकदम कमी वेळेमध्ये आपले देव हे चकचकीत झाले पाहिजेत. रोजचं धावपळीचं आपलं रुटीन असतं, त्याच्यामध्ये त्या रुटीनमध्ये आपल्याला कमी वेळेमध्ये एकदम छान असं काम व्हायला पाहिजे असं आपल्याला वाटतं. आणि शक्यतो ह्या रोजच्या आपल्या धावपळी ह्याच्यामध्ये देवांकडे जास्तच लक्ष देता येत नाही किंवा वेगळा असा वेळ देता येत नाही. रोज धावपळीचं असतं, गडबडीत आपण साध्या पाण्याने लगेच देवपूजा करून जातो. पण ज्यावेळेस वेळ असतो ना त्यावेळेस मी नक्कीच असं देवांना व्यवस्थित स्वच्छ आंघोळ घालते बघा. <laughs> आपल्या मी ज्यावेळेस घरामध्ये लिंब आणल्यानंतर एक्स्ट्राचे जे लिंबू असतात ते खराब होतात. मी फ्रीज वापरत नाही, फ्रीजमधलं खायला मला जास्तीचं आवडत नाही, ते शरीर शरीरासाठी हानिकारकही आहे, त्याच्यामुळे शक्यतो मी फ्रीज वापरत नाही बघा. तर मी असंच वरती कॉटनच्या कपड्यामध्ये भाजीपाला ठेवते. म्हणजे असे खराब झालेले लिंबू असतात किंवा एक्स्ट्राचे जे लिंबू उरलेले असतात ना, त्या लिंबान लिंबू घेऊन मी असे देव वगैरे पितळची भांडी असतात घरातली आपली काही, ते स्वच्छ करते बघा. हे मी ह्या पाण्याने धुते, नंतर शेवटी चांगल्या मनाने आणखीन स्वच्छ करणार बघा. किती सुंदर अशी मूर्ती दिसते, अतिशय सुंदर असं दिसते बघा. आता हे देव जे आहेत मी वेगवेगळ्या ठिकाणाहून घेतलेले आहेत, त्यामुळे प्रत्येकाच्या ह्या तांब्यामध्ये वेगवेगळा असा फरक आहे. कोणतं तांबं जास्त चमकतंय, कोणतं कमी चमकतंय बघा. वेगवेगळ्या ठिकाणाहून घेतल्यामुळं ह्याचं तांबं हे वेगवेगळं आहे बघा. ही गाईमुख सुद्धा मला फार आवडते, अतिशय कोरीव अशी ह्याची कोरीव असं काम आहे. मला ही मूर्ती खूप आवडते गाईमुखाची. अशा पद्धतीनं देव आता स्वच्छ करून झालेले आहेत. लाईट अजूनही आलेली नाही, तर अशा पद्धतीनं आपण देवांना आता हळदी कुंकू लावून घेऊयात. ह्या ठिकाणी बघा आता मी देवांना हळदी कुंकू लावून घेते. हे बघा अशा पद्धतीने आपली देवपूजा झालेली आहे. मी आज महादेवाला गेले नसल्यामुळे घरीच मी आज महादेवाची पिंड बनवलेली आहे. अशा पद्धतीनं आपली ही देवपूजा आज झालेली आहे. लाईट अजूनही आलेली नाही. बघा मित्रांनो, आज खरंच पूजा केल्यामुळे खूप प्रसन्न वाटतंय आणि घरामध्ये खरंच सुख शांती समाधान येतं. अशा पद्धतीने मी आज देवपूजा केलेली आहे. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.